पैसे घेऊन तिकीट न देणे तसेच नियमाकडे दुर्लक्ष करणाऱ्या 234 वाहनधारकांवर मागील 7 महिन्यात कारवाई करण्यात आली आहे. यात 18 जणांनी पगारवाढ थांबवण्यात आली आहे, तर 216 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
बसमध्ये तुरळक प्रवासी गर्दीचा फायदा घेऊन जाणीवपूर्वक तिकीट काढण्याचे टाळतात. अनेकदा गर्दीचा फायदा घेत वाहक पैसे घेतात, पण प्रवाशांना तिकीट देत नाही. गेल्या 7 महिन्यात जिल्ह्यात 67 प्रवासी विनातिकीट आढळले. त्यांच्याकडून दंड वसूल केला. 100पेक्षा अधिक रकमेचे प्रवास भाडे असेल तर त्यांचा दुप्पट दंड वसूल केला जातो. रकमेचा प्रवास विना तिकीट केला तर किमान 100 रुपये दंड होतो. गेल्या 7 महिन्यात प्रवास भाडे वसूल करून तिकीट न दिल्याप्रकरणी 6 प्रवासी भाडे वसूल न करणे आणि तिकीटही न देणे 46 आणि कमी प्रवास भाडे वसूल करणाऱ्या एका वाहकावर कारवाई करण्यात आली. कमी रकमे प्रकरणी 8 आणि अनधिकृत धाब्यावर थांबणे, गणवेश न परिधान करणे, बसला फलक नसणे आणि इतर कारणांनी 232 जणांवर कारवाई करण्यात आली. विनातिकीट प्रवास करताना आढळल्यास प्रवाशांवर दंडात्मक कारवाई केली जाते. त्यामुळे प्रवाशांनी तिकीट काढूनच प्रवास करावा. वाहकाने पैसे घेऊन तिकीट दिले नाही तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, असं पंडित चव्हाण, विभागीय वाहतूक अधिकारी यांनी म्हटलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.